विधानसभेच्या निवडणुकीला तुमच्या उमेदवाराचा निसाठचा पराभव झाला काय सांगायचं आमच्या जोडीदाराचा सा, निसाटचा पराभव झाला कष्ट करताना सर्व कार्यकर्त्यांनी मजबूत कष्ट केलं परंतु हरजी ती असते आणि याच्यात कुठंतरी थोडी आमची आमची कुत्राही झाली म्हणायचं आणि आमचा थोडा एका डोळ्यामध्ये पराभवाची आसरू आणि एका डोळ्यामध्ये गावचा जावय आमदार झाल्याचे आनंदाचे आसरू कसं पाहता असं काय नाही हे कळले जावंच काय कोणी पण याच्यात समाजाने किंवा मतदारांनी जे मत मतं दिले त्या मतातून सत्यशील दादा आले तरी आपले दादा आले तरी आपले तालुक्यातलीच माणसं आहे ना परंतु हरजी चालूच असते अरे कशामुळे झाला एवढी ताकद असताना उद्धव साहेबांचं सा प्रेम पवार साहेबांना मानणारा तालुका तरी दे देखील सहा हजार सहाशे चौसष्ट मतांनी श्रीदोद सोनवणे यांचा विजय झाला तुम्ही कुठे कमी पडला तसं कमी पडायचं कारणही नाही आणि मला असं वाटतं उमेदवार जास्त असल्यामुळं काही जागी आपल्याला वाटायचं पण तिथं आपल्याला संख्याबळ जास्त मिळेल परंतु नाही म्हटलं तरी कार्यकर्ते थोडे कमी पडले तिकीट उशिरा लेट डिक्लेअर दे, झालं आणि उशिरा तिकीट डिक्लेअर झाल्यामुळं काही लोक इकडं तिकडं जोडली गेली आणि याच्यातून एक शिवसैनिक म्हणजे मोहन बांगर असं म्हणाले की बाबा नियोजनाचा अभाव त्यांना व्यवस्थित बोलू दिलं नाही ते मेळामधून निघून गेले नियोजनाचा अभाव नाही नियोजन चांगलं झालं बरोबर ना नियोजन चांगले झालं कार्यकर्ते कामाला चांगले लागले परंतु आपल्याला तिकीट थोडं उशिरा आले आणि उशिरा तिकीट आल्यामुळे काही लोकांचा संभ्रम झाला आणि निशानी पोचवता रागरूस स्वीकारता याच्यात थोडा आपल्याला विलंब झाला आणि त्या विलंबामुळे थोडं नाही म्हटलं तर थो थोडं मतदान आपल्याला कमी पडलं मी अतिशय मेहनतीनं प्रामाणिकपणे विधानसभेला काम केलं पूर्वपट्ट्यामध्ये प्रचार करत असताना तुमची च चप्पल चोरीला गेली तुम्ही असं म्हणाले होते सत्यशीलदा शेरकर जोपर्यंत आमदार होत नाही तोपर्यंत मी पायामध्ये पादक्रम घालणार नाही आज तुमच्या पायामध्ये बूट आहेत काय कावळ पिंपरी या ठिकाणी सभा असताना माझे चप्पल चोरीला गेली आणि चप्पल चोरीला गेल्या त्या ठिकाणी तुमच्या सारखे कार्यकर्ते होते ते, हो ते म्हटले अण्णा आता चप्पल चोरीला गेली आता काय चप्पल घालू नका सत्यशील दादा रिझर्ट येत पर्यंत तुम्ही चप्पल काय वापरू नका ठीक आहे ब कार्यकर्त्यांचा आग्रह सगळ्यांचा उत्साह होता मलाही जो उत्साह होता की उमेदवार आपला शंभर टक्के निवडून येणार याची गॅरंटी होती आणि कार्यकर्त्यांनी सांगितलं चप्पल केली म्हणजे एक प्रकारची गॅरंटी तुम्ही आता चप्पल घालूच नका आणि तो संकल्प कावड पिंपरीमध्ये चप्पल गेल्यामुळं तो संकल्प कार्यकर्त्यांनी केला आणि तो संकल्प करत असताना ठीक आहे आता हारजी ही चालूच असती पुन्हा रिझल्ट लागल्यानंतर सत्यशीलदाच्या घरी आम्ही आलो संभाज शेट तांबे असतील आमचे कार्यकर्ते दिलीपराव डुंबरे सभापती असतील किंवा आमचे सगळे शाखा प्रमुख किंवा मोठ्या संख्येने सर्व निराश झालेले कार्यकर्ते त्या ते ठिकाणी ते आले माझ्या पायामध्ये मा चप्पल नाही पा ना। बूट नाही परंतु कार्यकर्त्यांनी सांगितलं अण्णा तुम्ही चप्पलाचा संकल्प केला आता चप्पल पार सोडूनच द्या परंतु गुट पायामध्ये आमच्या आग्रस्त घाला माहिती त्या ठिकाणी सतीशील दादा होतेऐवजी पायात बुट घाला हा सगळ्यात पहिला आग्रह कोणाचा आता हे आमचे संभाजी शेटतांबे असतील किंवा दिलीप शेटडुंबरे असतील सतीशील दादा असेल किंवा दादा यांनी सांगितलं बघ अण्णा सा तुम्ही आतापर्यंत हा संकल्प पाळला पूर्ण केला परंतु आता आम्ही सांगतोय आमचं तरी ऐका आणि त्यांच्या सांगण्यावरून त्यांच्या मनोगोतावरून अण्णांनी बूट घालायला सुरुवात केली चप्पल घालणार नाही ज्यावेळेस दादा उभे राहतील पुन्हा दादा म्हणतील अण्णा आता चप्पल घालायला हरकत नाही त्यावेळेस चप्पल आडपी शिरकर आमदार होईपर्यंत तुमच्या पायामध्ये चप्पल दिसणार नाही दिसणार नाही घालणार चप्पल घालणार नाही हा पण शंभर टक्के पाळणार शंभर टक्के विधानसभेचा पण पाळला नाही आता पाच वर्ष